अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशी मटर पनीरची रेसिपी आज बघणार आहोत. ही भाजी चवीला एक नंबर लागते. तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मटर पनीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण ग्रेव्हीसाठी लागणारं वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. ते कांदे थोडंसं 1-2 चमचे तेलात परतायचे आहेत. नंतर 10-15 लसणीच्या पाकळ्या त्यात टाकायच्या आहे. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा त्यात टाकायचा आहे. हे सगळं आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे करपू द्यायचं नाही. नंतर त्यात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत, ते टाकून घेतले आहेत. फक्त कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. वाटणाच्या काळ्या मसाल्याच्या भाजीला करतो तितकं जास्त भाजायचं नाही आहे, फक्त कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच हे परतायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कांदा आता छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता लगेच ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. याची अगदी बारीक पेस्ट करायची आहे, कारण ग्रेव्हीसाठी सरबरीत पेस्ट चालत नाही, अगदी बारीक पेस्ट करायची आहे. तर हे बघा, मी तुम्हाला चेक करून दाखवते. अशा पद्धतीने अगदी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता लगेच आपण भाजीची तयारी करू. तर कढईमध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेत आहे. त्यात लगेच आता मी काही खडे मसाले टाकणार आहे. त्यात 1 चक्रफूल, 3-4 विलायची आणि 1 इंच दालचिनी मी घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण त्यात टाकून घ्यायचं आहे. वाटण टाकल्यानंतर ते छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी कच्चा कांदा आणि कच्चा सगळा मसाला घेऊन वाटून पण भाजी केली जाते, पण ते कितीही तेलात परतलं तर त्याचा कच्चेपणा जात नाही आणि चव पण फार वेगळी लागते. त्याच्यामुळे मी ह्याच पद्धतीने करते. अशा पद्धतीने कांदा जर थोडासा तेलात भाजून घेतला आणि मग त्याची पेस्ट ग्रेव्हीसाठी वापरली की त्याची चव छान लागते. तर तुम्ही अशाच पद्धतीने करा. तर वाटण आता छान परतून झालं आहे. आता आपण त्यात पावडर मसाले टाकून घेऊ. तर इथे मी 1-2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. आता मसाले पण आपल्याला तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत.
मसाले परतून झाले की लगेच आपण त्यात गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार केलं होतं त्यात थोडंसं पाणी घेऊन आधी ते हिसळून टाकून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ग्रेव्ही कितपत थिक किंवा पातळ पाहिजे त्यानुसार. आणि नंतर पनीर आणि मटार टाकल्यानंतर पण आपण 10 मिनटं शिजवणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्तच टाकायचं आहे. आता त्याला अजून थिकनेस येण्यासाठी आपण अजून एक ग्रेव्ही पेस्ट टाकणार आहोत. तर इथे मी मगजबी, खसखस आणि काजू भिजत घातले होते, तर त्याची पेस्ट मी तयार करून घेतली आहे. ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. काजू खसखसची पेस्ट टाकल्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते आणि स्मूथ आणि क्रीमी ग्रेव्ही तयार होते. चव पण खूप भन्नाट लागते. आता आपण त्यात फ्रोझन मटर घेतले आहेत, मी 1 कप ते टाकून घेणार आहे. या पद्धतीने मटर पनीरची भाजी अगदी कमी वेळेत आणि झटपट तयार होते आणि चवीला तर एक नंबर लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. नंतर इथे मी पनीर घेतलं आहे पाव किलो, तर त्याचे क्यूब 1-1 इंचाचे क्यूब करून घ्यायचे आहेत. ते पनीर आपण त्यात टाकून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने 1-1 इंचाच्या क्यूब आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. सणासुदीच्या दिवसात किंवा अचानक पाहुणे घरी आले तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी झटपट तयार होते आणि चवीला पण उत्तम लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण जे पनीरचे क्यूब कापून घेतले ते आपण भाजीत टाकणार आहोत. पनीर भाजीत टाकल्यानंतर खूप जास्त ढवळायचं नाही, कारण पनीर मऊ पडतं ते आणि मग तुकडे होण्याची शक्यता असते. तर थोडं मिक्स करायचं आणि 10 मिनटं मंद आचेवर छान शिजू द्यायचं, म्हणजे मसाल्यांची चव आतपर्यंत जाते आणि मटार पण छान मऊ शिजतात. तर बघा, 10 ते 15 मिनटं आपले झालेले आहे. ग्रेव्ही पण आपली छान थिक झाली आहे. आता त्यात कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी थोडीशी तव्यावर गरम केली आणि मग ती तळहातामध्ये अशी चुरून आणि त्यात टाकून घ्यायची आहे. त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो कसुरी मेथीने ग्रेव्हीला. आता आपली भाजी तयार आहे. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात थिकनेस आता आलेला आहे. आता लगेच आपण सर्व करू. आता मी त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते.
तर अशा पद्धतीने तुम्ही मटर पनीरची भाजी नक्की ट्राय करा. चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही चपाती, नान, रोटी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.